Shital Mohite व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर दीदीचा sankrant सण हा पहिला सण आहे आणि या सणाला तिला सासरहून तिच्या ओवसा येत असतो आणि ही शिदोरी पण आलेली आहे. तर चला कार्यक्रम आपण पुढे पाहूया. तर व्हिडिओ करण्यास थोडासा विलंब झाला, तर चला पाहूया आपण. तर ओवसा सोडण्यासाठी म्हणजे या शिदोऱ्या दिलेल्या आहेत, त्या शिदोऱ्या सोडण्यासाठी तेथील आमच्या सर्व महिलांना बोलवलेलं होतं, तर त्या आलेल्या आहेत आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडत आहे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, अर्जुन पाटलाचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
हे ओवशाचं साहित्य
हा
काढा त्यातले नारळ.
या की अजून या कोणतं
चांदी दवी नेल्याच्या वळ्यात पांडुरंगाचं नाव की सवासणीच्या मेळ्यात.
नंदा या अजून दोन आहेत या.
दोन चार आहेत अजून, ही चार आहेत बघ. या दोन आणि ही दोन डबा आहेत.
काढू काय?
काढा की ती काढा, ती काय आहे ती काढा.
शोभा ताट तर
शोभा एक ताट आण.
गदा नाही.
ह्या काय येतं मग? हे बघा इथं बसले ते.
ही गदाच आहे की
धारा धाराच काढायला लागले ना. हळदी कुंकू तिकडं मला काय अजून ओळखत नाही.
लता.
धारा काढायला लागले.
हम्म.
नाही नाही, आता रस्त्यावर चालल्याला ओळखत नाही, तर जवळ आल्यावर ओळखत.
हम्म.
काय काय तुम्हाला? तुझी साडी तुझ्या
हा हा
काय लाईट पाक लागायचं बंद झालं. जरा जरा हे करून
या या एक सोडायचं ये आत आत.
चंदनाच्या झाडाखाली नागिन घेते विसावा, बंडू पाटलांचं नाव घेते आशीर्वाद
हम्म.
फुलं या तुमची एक राहिली.
या हो. एक राहील. बाळाला आणलं नाही, नाव घ्या.
आहे की अजून डबल
हा
शांताचा डबा आहे की.
शांता केला लांबडा येते ना.
काढले काय ते?
पहिलं निवदाला
हा नाही अजून का हे काढा, हे अजून सोडायचं.
आबे
या या
माझी वाट बघत बसलाय.
मग काय तर या.
नाव मोठं आहे म्हणून वाट बघत बसते तू.
डबा आहे की उघडा ते.
कवा
हा तुम्ही मग
अहो बा तरण्या तरण्या आहे का बाया म्हाताऱ्याच काय?
हा या या तुम्ही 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 तुमचंच असतं या काढा.
तिकडं तोंड करा. अ, तिकडच्या बाजूला बसा आणि डबा उघडा दोन.
तिथं बसा.
होय.
हा डबे हे दोन राहिले, हे दोन ते.
तुम्ही काय कराय ठेव बसलाय रे मग नाही बाय काय नाही मग करत
होय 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 तुमचंच करायचं आहे. या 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 करत नाही बसा, नाही करत या.
त्या फुला फुलाला लावा फुला.
नुसतं ऐकायचं आहे वा.
कवा सोडले?
आता
हिने बघा ही सोडले.
चार सोडले त्या.
आता इथं लाज वाटायला लागली नाही, तिथं पैठणीमध्ये तिथं लाज वाटली नाही आणि
ए बाई नातू आमचा म्हणतोय लगेच झाला आधीच हार घातला म्हणतोय.
शिवराज आमचं सगळ्यांनी चांगलं
ते वय
हा
हार घातला, आबाज लगीन झालं म्हणते आणि
आबाज लगीन झालं.
तर तो ते उगच या या म्हणताना गेलो आणि काय काय
मग कसं काय झालं? बरं बरं झालं का नाही?
होय.
आता लांबड घ्या.
लांबड काय येत नाही हो.
घे
चांदीच पातीला आंघोळीला, चंद्रभागाच पाणी सणाला, चंदनाचं पाट बसायला, जरगडत होता <clears throat> नेसायला, केसरीगंध लिहायला, काय तरतरच्या कोसंबऱ्या, काय उदबत्त्या झाड, काय रांगोळी पुढं, काय समय ताट, डबं पडलं तीन साठ, डबं गजरीचा अडतो का धारवाडचा, जयपत्री इजापूरची,
मध्येच बंद पडू नका.
लवंग बंदरची सुपारी कोकणची, चुन्ना लोकरचा, गादी कुतणीची, पलंग गाजवडाडीचा, पलंगावर सुशी मोराची, काय खेडेगावचे त्याला हत्ती, जन लोक बोलत्याल किती, जन लोक बोलत्याल पडेल पैका, तुकाराम म्हटलाच नाव घेते सर्व मंडळी ऐका.
बघ इथनं दिल्लीपर्यंत गेलं की आणि म्हणते का येत नाही.
भरलाय आपल्याला.
हा आता एक राहिले की
आणि कोणतं आहे बघ.
तुम्ही या की हो, दोघीतली या की कोण या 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 कोणतर आओ या
जाऊ
मावशी या. काय आता नुसतं उघडायचं आहे, तिची गाठ पण नाही उघडायची.
काढा टोपान कोणतर माझ्या बदलाला, माझ्या बदल टोपान काढा, मी जाऊ.
हा तसं काय असतं तसं असतं वे तुमच्या बदलाला. या या
या एकदा सोन्याची कळशी
त्यांच्या त्या मला चटणं उठायची बसल्यावर ना.
बसायचं राहू दे वाकूनच.
नटून फुटून फिरते त्या तेवढ्या आणि नाव घ्यायला नाही बाया नाही बाया.
आणि एकाला बी आणले बी हळदी कुंकवाला.
होय.
गाडीवर नाही.
होय, अहो लाईटला बंद पडले किती दिवस झाले. तवा आले तवा सांगितले काय जवळ तर नाही यायला.
तुमच्यातच कशी लाईट बंद पडली हो?
अहो ती बटन बाजू
डबल लागतो या.
बटन आमच्या आला येते बी. मिस्त्री आणायचं का आम्ही? तिथं आता भांडून आले.
जाम आहे.
हे हे बघ लाडू आहेत.
ताड माड बांधली माडी कापी धोंडा न्हाणीला जावा नंदात नाव सोबते वसंत कदमाच्या राणीला.
हां, बेस्ट झालं का? ताट आणायला पाहिजे आता. तेच की जरा कमी दिसायला लागले इथं.
इकडे सरू नको ग. इकडे सरू नको.
आणि एक आणला नाही.
ती झोपलाय, दंगा करते मला घेऊन आलो होतो, चल दोघं जाऊया. ती बी जरा दोन मिनिटं बाहेर बसते, ती बी दोन मिनिटं झोपते.
काय तिचं नाव आहे? आता चालत आपलं आपलं गावाकडे जातो.
भात आहे बघ.
अगो बाई, बघा की कोंबार. निघाले बघा.
ती आता भात काढू का पुढं?
हं, काढा की.
सब एक बारका चमची आणि त्याच्यावर पोळी घालायला.
आई लाडू ते.
ही काय करतो तुझं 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 सांभाळायचं.
वर पोळी.
ती काय ती काय
पोळी धरायला
देवाला काढायचं.
मी पण देवाला ठेवायला
ते ताट दिले हो.
जाऊ माहिती
इकडे घ्या ती भात भाताची ठेवा.
ती भाजी काढायला पाहिजे होती ना.
भाजी काढायला पाहिजे.
बायका होत्या काय आता?
शोभा.
हात कुकू लावलं का?
लावलं.
ते नव्ह तिचे ही घाला हातात दे की तिच्या ते साहित्य ते.
हातात ते.
साथी देतेस का ते हातात?
या कोणतरी या.
थांबा किती दीदी ते व्यवसाय करायचे नाही.
हा ते द्यायचंय हो, ते हातात घ्या, हातात द्या, उद्या हे करायचं.
हा, चालेल.
पाडशील बाबा.
चालू करायचं नाही.
येणार आहे की, थांबा, आलो घेऊन येतो, थांबा की पाच मिनिट. हे
कुठं मारू का?
हळदी कुंकू लावलं का तुम्हाला?
ते पुढे ते दे की, पुढे.
झालं का?
जरा आडवी सर.
माझे नाभीच
तुम्ही गडबड करू नका, बसा.
येतो, धार काढून माघार येतो खरं.
धारा काढायला नाही ते बाई.
हो, धार काढायची आहे. आणि चालू इकडे शोभा फोन करतात. चला का का थांबणार आहे तुम्ही?
हो, थांबते का, चल.
येतो मग. जिजाईनीची
जिजाबाईंनी आहे इथं, राहायचे.
कोण राहिले का बघा आणि.
आणि कोण?
या.
हम्म.
घेतलं
खाली दिसत की तोंड दिसत नाही आणि काय करायचं.
तुझं तुझं दिदे करायला.
ते देवाला एक नेऊन ठेवा. परत सगळं झाले पुन्हा मला सगळं दाखवून.
असं कशाला?
नको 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 नको.
अगं असू दे. मला माझ्या कशाला आता पडली की आली आहे.
हं, लगीन झाली सर्विस लागते.
एक कागद नाही तर कॅरी बॅग असली त्या गेल्या. गेलं.
कागदचा प्रश्न.
तिथं खालचे अजून यायचे.
आणि त्या तिला आणायला आता दोघं पण थांबा.
नारळ ठेवा त्याच्यात. आता ताट द्या तसंच हातात. पाहुणे संध्याकाळी निघालेले आहेत आपल्या घरी. तर पाहुणे म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून ते आमचे धाकटे भाचेच आहेत आणि दिदूला आपल्या मोठ्या भाच्याला दिलेला आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर okay, bye bye, thank you.